वणी शहरातील प्रमुख रस्त्यांवर खड्ड्यांचे साम्राज्य झाले असून ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. जुने बस स्थानक ते संताजी चौकापर्यंत असलेल्या मुख्य रस्त्यावर खड्डे पडले आहेत. पाण्याच्या टाकी परिसरात रस्त्याची चाळण झाली. सर्वांना वाहन चालवताना मोठा त्रास होत आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी होते. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हा रस्ता जवळपास 20 वर्षापूर्वी तयार झाला होता. त्यानंतर या रस्त्याचे काम झालेच नाही. त्यावेळेचे सरपंच दिवंगत दिनकर थोरात यांच्या कारकिर्दीत हा रस्त्याचे डांबरीकरण केले गेले. आतापर्यंत टिकून होता, परंतु मागील 3-4 वर्षात या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. या ठिकाणी खड्डे चुकवताना बरेचदा दुचाकीचे अपघात होत आहेत. शिवाय सतत पाऊस सुरू असून अजूनच रस्त्याची दुरवस्था झाली आहे. खड्ड्याबाबत लोकांच्या तक्रारी वाढल्यानंतर या ठिकाणी माती मिश्रित मुरूम टाकण्याचे काम या ठिकाणी झाले, परंतु त्या ठिकाणी चिखल झाला, त्यामुळे तेही बंद केले. याबाबत कोणतेच नियोजन ग्रामपंचायत प्रशासनाचे नाही. यामुळे वणी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी आजपर्यंत या बाबीकडे लक्ष दिले नसल्याने वणी ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला. शहरातील अनेक भागात रस्ते चकाचक झाले, परंतु प्रवेशद्वारात सुरुवात खड्ड्यातून होत असल्याने शहराचे काय आहे हे येणाऱ्या पाहुण्यांना दिसत आहे. वणी जुने बसस्थानक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत खड्डे झाले. तसेच पिंपळगाव नाका ते देवी मंदिर दरम्यान साईबाबा मंदिर ते देवी मंदिर या रस्त्यांची अवस्था खराब झाली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.